नमस्कार, Express Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जे झोपलेले शेतकरी त्यांना जागं करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहोत. हा व्हिडिओ आहे फार्मर आयडी. फार्मर आयडी म्हणजे काय? तर फार्मर आयडी म्हणजे तुमचं ज्या पद्धतीने आता आधार कार्ड आहे तसं फार्मर आयडी म्हणजे जमिनीचं आधार कार्ड आहे. आणि जर हेच आधार कार्ड जर तुमचं चुकलेलं असेल तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये भरपूर अशा पश्चाताप करण्याची पाळी येईल. म्हणजेच आज ह्याच्यामध्ये तुम्ही ह्या फार्मर आयडीमध्ये जर पाहिलं तर ह्या रकान्यामध्ये इथे जमिनीचा हा रकाना आहे, गट नंबर आणि जमीन. म्हणजे तुम्हाला गट नंबर टाकल्यानंतर जमीन किती काय ह्या रकान्यामध्ये येत असती, परंतु इथं झालं आहे 199 199, म्हणजेच एका शेतकऱ्याची जमीन जर त्याला 4 हेक्टर असेल तर त्याची 8 हेक्टर जमीन झाली. मग काय झालं तर ह्या 8 हेक्टर जमीन झाल्यामुळं त्या शेतकऱ्याला मात्र कोणताच फायदा घेता येत नाही. आता भविष्यामध्ये ह्या फार्मर आयडी ह्या का नंबर हा म्हणजेच जमिनीचा आधार कार्ड आहे आणि हे आधार कार्डामुळं तुम्हाला जमिनीवर जे काही शेती आहे प्रत्येक योजना तुम्हाला त्याच्यामधनं भेटेल. पर भेटेल का शासनाकडून जी येणारी आहे त्याच्यासाठी तुम्हाला पीक विमा भरताना याची कदाचित गरज पडणार नाही किंवा ते क्षेत्र तिथं दाखवणार नाही, ह्याचं तुमचं किती वाढलं आहे काय झालं हे दाखवू शकणार नाही. परंतु ज्या वेळेला तुम्हाला शासनाची एखादी योजना घ्यायची त्यावेळेला मात्र ह्या फार्मर आयडी टाकल्याशिवाय ती योजना मिळू शकणार नाही आणि त्यावेळेला मात्र तुम्हाला पश्चाताप करावा लागेल. तर ज्या ज्या शेतकऱ्याचं फार्मर आयडी चुकलेलं आहे म्हणजे तिथं पुढं जमीन लागलेली नाही त्या त्या शेतकऱ्यांनी स्वतःचा फार्मर आयडी काढल्याच्या नंतर ते जे फार्मर आयडी आहे जो फॉर्म होता तो फॉर्म बघा आणि इथं जर असं झालेलं असेल तर हे ह्या ठिकाणी ते आता काही दिवसामध्ये आता कदाचित आता चालू नाही, परंतु वेबसाईट चालू झाल्याच्यानंतर तो बदल करून घ्या, कारण बदल हा तुमच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि हेच नाही तर आता तसं जर म्हटलं तर सेतू सुविधा केंद्र ह्यांच्याकडनं सुद्धा चुका झालेल्या आहेत. त्यांच्याकडनं चूक का तर काही गावामध्ये 30% 40% शेतकऱ्यांसाठी ती योग्य आहे, योग्य भरण्यात आलेलं आहे. काही गावात 60% शेतकऱ्यांचं जमीन हे योग्य आहे, काही गावामध्ये 40% शेतकऱ्यांची योग्य आहे, परंतु काही गावामध्ये 40%, काही गावात 70%, काही गावात 60% ह्या शेतकऱ्यांचे हे फार्मर ID चुकलेलं आहे. आता हा फार्मर ID चुकल्यामुळे शेतकऱ्याला मात्र कोणताच फायदा घेता येत नाही. आता सध्याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर आज पोकरा ही योजना चालू आहे आणि पोकरा ह्या योजनेमध्ये सध्याच्याला शेतकऱ्याला कोणत्याच योजनेचा लाभ म्हणजेच ज्या वेळेला तो शेतकरी जी योजना ठिबक असेल, तुती लागवड असेल, शेततळ असेल, ही जी योजना सुरू झालेली, ही योजना चालू झाल्याच्यानंतर ती घ्यायची आहे, परंतु ती आता ज्या वेळेला विस्तार ॲप ह्याच्यामध्ये गेल्याच्यानंतर क्षेत्र टाकलं जातं, तुमचं ते क्षेत्र तुम्हाला त्या गटामध्ये 1 हेक्टर असेल तर तुमचं त्या गटामध्ये तुमचं क्षेत्र जवळजवळ 2 हेक्टरनी किंवा 3 हेक्टरनी वाढलेलं आहे आणि त्या कारणांमुळे ते महाविस्तार ॲप तुमच्या जी काही तुम्हाला हे योजना घ्यायची ती योजना घेता येत नाही. मग जर आज ज्यांचं पोकरामध्ये जे गावं आलेत त्या गावांचं मात्र भविष्यात ते दुरुस्ती करू शकतील, परंतु जे गावं पोकरामध्ये नाहीत ते गावांना ते गाव त्या ठिकाणचे शेतकरी दुर्लक्ष करतील. त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी दुर्लक्ष न करता आपली ज्या वेळेला आता ती वेबसाईट सुरू होईल, अनेकांनी तक्रार केलेली आहे, शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि कलेक्टर साहेब बीड यांच्याकडे तक्रार केलेली आहे. दुसरी गोष्ट, सुरेश अण्णा धस यांनी सुद्धा पत्र दिलेलं आहे की ही दुरुस्ती करण्यात यावी म्हणून. तर ही योजना ज्या वेळेला चालू होईल, ज्या गावामध्ये पोकरा चालू नाही त्या त्या गावातील शेतकऱ्यांनी सुद्धा आपापला फार्मर ID दुरुस्त करून घ्या. फार्मर ID ह्या फॉर्मवरती तुमचा आलेला नसतो, तर फार्मर ID हा तुमचा नंतर काढून घ्यावा लागतो. ह्याच्यावरती फक्त हा नंबर आलेला असतो, फॉर्मेट नंबर हा असतो. हा काही शेतकरी सांगतायत की हाच फार्मर ID, परंतु हा फार्मर ID नाही. हा फार्मर ID म्हणजेच हा फॉर्मेट रोल नंबर आहे. तुम्हाला फार्मर ID नंतर तुमचा आधार नंबर टाकल्याच्या नंतर त्या वेबसाईटमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला तो फार्मर ID मिळत असतो. आणि दुसरी गोष्ट, आज आता जर पाहिलं तर ही एक चूक, ही चूक झाली. जर सेतू सुविधा केंद्राची चूक नसेल तर मग शासनाने जे ॲप निर्माण केलं ते ॲपच दुरुस्त व्यवस्थित निर्माण केलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, जर शेतकऱ्यांचं जर ह्याच्यामध्ये जर हे ॲप दुरुस्त नाही, दुसरी गोष्ट जर सेतू सुविधा केंद्राचे केंद्र आहेत त्यांची जर ह्या ठिकाणी काही कसल्याच पद्धतीची जर चूक नसेल तर काही शेतकऱ्यांचं जर इथं ह्या ठिकाणी पाहिलं तर काही शेतकऱ्यांचं गाव जे आलेलं आहे, काही शेतकऱ्यांचं सेतू सुविधा केंद्र ह्यांच्याकडनं अशी गफलत झालेली आहे, ते आहे धारवंटा या गावचे आणि त्यांना दाखवण्यात आलेलं आहे चकलांबा किंवा काहींचं कोळगाव, काहींचं मादळमई, काहींचं तिकडं म्हणजे त्याच तालुक्यामधले वेगवेगळ्या गावांमध्ये काहींचं तांदळा, अशा पद्धतीची गफलतसुद्धा झालेली आहे. मग इथं ही कुणाची चूक आहे? सेतू सुविधा केंद्र ह्यांचीसुद्धा चूक आहे. मग आता हे कुणी दुरुस्त करायला पाहिजे? आता हे दुरुस्त होईल का? तर हे तुम्हाला ज्या वेळेला शासनाला आता हे नुसतं फार्मर आयडीमधले क्षेत्र दुरुस्त करायचं नाही तर गावंसुद्धा दुरुस्त करावं लागेल. काही शेतकऱ्यांचे गावंसुद्धा चुकलेले आहेत आणि हे जर दुरुस्त झालं नाही, जर शेतकऱ्यांनी दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याला मात्र पश्चाताप केल्याशिवाय पर्याय नाही. कारण हे फार्मर आयडी म्हणजे जमिनीचं आधार कार्ड आहे. प्रत्येक गोष्ट आता तुम्हाला जमिनीची ह्या याच्यावरती म्हणजेच तुमची जी क्षेत्र आहे ह्या क्षेत्रावरती प्रत्येक योजना घेत असताना तुम्हाला ह्याच्याशिवाय योजना मिळणार नाही. त्यामुळे जे काही शेतकरी असतील, जे पोखरामधले शेतकरी असतील ते दुरुस्त करतील, त्यांच्या चुका आता लक्षात येतील. परंतु जे पोखरा ह्या गावं जे आहेत, जे पोखरामध्ये आलेले नाही त्या शेतकऱ्यांना मात्र हे करणं खूप गरजेचं आहे. आणि ह्या ठिकाणी शासनाला मला एवढंच सांगायचं आहे की असे शेतकरी आज अक्षरशः भरडला जातोय. शेतकऱ्याला एक तर कागद जोडून जोडून शेतकरी हा एक तर परेशान झालेला आहे आणि त्याच्यामध्ये जर असं मूर्खपणाचा कळस हे जर असं महामूर्ख ॲप तयार करून तुम्ही जर शेतकऱ्याची फसवणूक करत असाल तर मग त्या शेतकऱ्यांनी काय करायचं? शेतकऱ्यांची आज अनेक शेतकरी आहेत म्हणून आज हे दुरुस्त होतं आहे. पण जर ह्याच ठिकाणी जर 10%, जर तालुक्यामध्ये 10%, 60%, 5% जर शेतकरी राहिले असते तर मग ते शेतकरी आज कधी दुरुस्त झाले असते? त्या शेतकरी दुरुस्तच झाले नसते. त्या शेतकऱ्याला जवळजवळ माझ्या माहितीस तो वर्षे गेला असता, 2 वर्षे 3 वर्षेही गेले असते की त्यांचा फार्मर आयडी दुरुस्त करण्यासाठी नाहक त्रास त्यांना सहन करावा लागला असता. मला सरकारलाही सांगायचं आहे की तुम्ही असे ह्याची दुरुस्ती व्यवस्थित करून लोकांपर्यंत पोहोचा की शेतकऱ्यांना त्रास होणार नाही. कारण सर्वसामान्य शेतकरी त्याला काहीच कळत नाही, असे बरेचसे शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्यांना जर असा त्रास होत असेल तर मग ही योजना तुम्ही शेतकऱ्यासाठी आणताय की पैसे खाण्यासाठी आणताय? जर शेतकरी ह्याच्यामधनं हेच फार्मर आयडी काढण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी काहींनी 100, काहींनी 150, काहींनी 50 अशा पद्धतीने हे पैसे दिलेले आहेत. जर हे आज हे दुरुस्त होईल, परंतु ज्या ठिकाणचे काही ठिकाणची अशीही परिस्थिती आहे की त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांना ते समजत नाही. त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही एक चांगल्या पद्धतीने गावगाव कॅम्प भरून त्या फार्मर आयडी शेतकऱ्याचा दुरुस्त करण्यात यावा, एवढंच सांगतो. पण तू जे काही सेतू केंद्रावाल्यांनी काही मूर्खपणाचा कळस केलेला आहे, कारण काही जर सेतू सुविधा केंद्राचं जर चूक नसेल, चूक नाही आहे कसं म्हणता येईल? कारण काही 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 गावामध्ये तर जवळ 30-40%, 40-50% लोकांचे योग्य आहे आणि 40%च लोकांचं चुकतं आहे. हे कसं काय मग? जर हे ॲपची चूक असेल, हे जी काही जी साईट दिली ह्या साईटचीच जर चूक असेल तर मग हे 30 आणि 40% शेतकरी जे 60% शेतकरी आहेत ते 60% शेतकरी योग्य कसं काय आहेत, त्यांचे प्रत्येक क्षेत्र योग्य कसं काय आहे? आणि ह्या ठिकाणी जर ह्या ॲप जर चुकीचं असतं, हे साईट जर चुकीची असती तर मग गावागावात प्रत्येक शेतकऱ्याचं हे असं प्रत्येक शेतकरी चुकीचा निघाला असता. मग काही शेतकरी चांगले आहेत, काही शेतकऱ्यांचं चांगलं योग्य पद्धतीने आहे आणि काही शेतकऱ्यांचं चूक आहे. ही सुद्धा खूप संशय येतो की अशा पद्धतीने. आणि दुसरी गोष्ट, काही शेतकऱ्यांचे नावं चुकलेले आहेत. जे शेतकरी धारवांट्याचा आहे पण दाखवला आहे कोळगावला, ह्या शेतकऱ्याला किती त्रास आहे. मग इथं सेतू सुविधा केंद्र ह्यांची चूक आहे. ह्या अशा पद्धतीच्या चुका पुन्हा पुन्हा होऊ नयेत आणि शेतकऱ्याला हा असा नाहक त्रास शेतकऱ्याने सहन करू नये. आणि शेतकऱ्यांना एवढंच सांगतो, जे शेतकरी पोखरामध्ये नसतील त्याही शेतकऱ्यांनी आता ही साईट चालू झाल्याच्यानंतर तुमचं हे पूर्णपणे व्यवस्थित करून घ्या, एवढं बोलतो आणि थांबतो.